ये छळीर पिल्ला राखीम घालीस तन्वी। बिचारो, बिचारो आज जारो छ वो राखीम घाल दीस, खारो छ नी मु कशा उद्या कु। थुक नाको ताडी लेप थुक दिया साइड वेसो। ए, लटा वकड मत तन्वी, मारचच। ओ नानी मारचच तो ना। काई? ओ नानीर छ नी। ओ नानी दुसर नानी। आईर मम्मा, ओर पिल्लू छ। ए, अंशु, घुसा, खुटी घुसा। ओ खुटी पर्या बेसरोज नुसती। हवा देख नी। ए, काई छ अंशु? मुती करदच तार डीले पर्या, हांगी करदच ऊ। ए अंशु, छी छी, गंदा वर हांगी छ रे। छी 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 छी, गंदा। अरे, हांगीचा हात लगा मत, हांगी करच। आ?
तर फ्रेंड्स, नानीच्या घरी पूजा होती, म्हणजे सासूबाईंच्या आईच्या घरी. तर तिथे गेलो होतो आम्ही, दोन रात्र तिकडेच राहिलेलो होतो. तर तिथे भाजी वगैरे तर सगळे ते माणसं वगैरे करतात, पण चपातींना आचारी आहेत त्या ताईंना बोलवलेलं होतं, पण लवकर लवकर व्हायला पाहिजे म्हणून मी त्यांना हेल्प करत होती. तर आणि ज्वारीची भाकरी सासूबाई बनवत होते दोन, असं नैवेद्यासाठी ठेवायला.
पहिले आई ठोकरी जाय रा अलग बाटी दे। आई कसं ठोक ठोकन बाटी बनावी। ये कशा निवेदन जारे लागत की? निवेदन।
एक लाव बर काढी।
ई पहिलो न लास्ट पूजा। 7 सालेम पहिली बार। ई नानी घर दर साल वगैरे किंवा एक साल सोडून वगैरे हनु वेनी काही, कारण की मार 7 सालेम पहिलो सनी करून केली। मग कना आई ती? म्हणजे ई पूजा जे रच ई कतरा सालेम ई रच, एक साल सोडून?
का, ये मेरी दादी है. हमको कौन है तेरी दादी? कौन है तेरी दादी? ये आईचं कसं?
दादी छे आईचं. बडे आई.
आईचं तार एवढी लोक सब दादीच कसं आहे दादी ना.
दादी छे.
आई स्टँडर्ड कसं दादी केरची कसं आई केर कसं कोई तो या कसं या.
बस मैं भी देखी थी.
हाँ, देख या.
आई तो बस मैं देखी थी ना मैंने.
अरे वो.
तर फ्रेंड्स, नानीच्या घरी देवीची पूजा होती आणि नानाचे गोट पण होता, त्याच्यामुळे 2-3 दिवस continiu मटणच खाल्लेलो आम्ही तिकडे. <laughs> तर तिथे आम्ही मांडवायला होतो, आमच्या गावावरून थोडंसंच लांब आहे, तर तिथेच होतो आम्ही 2-3 दिवस.
नाही ना, दूर होत आहे ना. विवांश, अगं आता बेस. आईचं.
तर फ्रेंड्स, इथे मी तन्वी आणि विवांशला भरवत आहे आणि या तुम्ही पण जेवायला सगळ्यांनी. व्हिडिओ शूट तन्वी करत होती, मी त्याला भरवत होती. तर तन्वी म्हणत होती की मम्मा, मी तुझं शूट करते हां, तू मला भरव, असं म्हणत होती. म्हणून त्याच्यामुळे ती व्हिडिओ बनवत होती आणि मी त्यांना जेवू घालत होती.
आता दिखा एवढे काही.
काय?
तार बाटी लेलदी काई? सब ढाक ढुकन मेल दिनी की। हाँ, लेना। खावच के हुआ अब। तन्वी, आ सूप खावची? सूप, ये देख।
सूप।
हाँ, ये देख। ओ सूप।
नहीं बाबा, नहीं। नहीं बाबा, नहीं। मैं तो चिकन ही खाऊंगी।
काई? चिकन छे, वो मटन छे।
मटन ही खाऊंगी।
काई?
मटन ही खाऊंगी।
तर मम्मा तो खावच अब। देख, ई छ कळजो भुंजन आणि ई छ कळजो वकाळ। ई छ सळोई मेर हाडका।
तर फ्रेंड्स, तुम्हाला वाटेल की एवढं सगळं मीच एकटी जेवली का असं, तर तसं नाही. ते माझं आणि सासूबाईंचं होतं ते सगळे जेवण. बाहेर सगळे पंगत होते आणि त्यांचं चालू होतं आणि बाहेर अंधार पण होतं, म्हणून मी म्हटलं की आपण मध्येच जेवूया. तर माझं आणि सासूबाईंचं होतं, तर ते मोठं जे आहे ते सळईमधलं <laughs> ते सासूबाईंचं होतं आणि भाजलेले पण सगळे म्हणजे अर्धे अर्धे होते.
आई, पकड, साईर कॉल छ, साईर। साईर कॉल छ, देख, कारण की मैंने फोटो ले।
बराबर, आवडा को जिंगार तरी तो नानका पायरो फोटो करे।
तर फ्रेंड्स, हे तन्वीने कधी व्हिडिओ बनवला होता मला माहिती पण नव्हतं. तर चला, कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. चला तर बाय बाय.